हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? मी अनुजा लोहार. आज खरंच खूप छान वाटत आहे म्हणून छोटासा व्हिडिओ बनवला. एवढ्या टेन्शनमध्ये, डिप्रेशनमध्ये शांत सुकून मिळणारी जागा म्हणजे कोणती माहिती आहे? आपल्या आईबाबाचं घर. कालपासून आले, इतकं भारी वाटतंय की थोड्या वेळासाठी दुःख विसरून गेले. भाऊजे आहे, आई वडील आहेत, भाऊ आहेत, आजी आहे, तनू आली आहे, भावाचा मुलगा आहे. म्हणजे भारी वाटलं. किती दिवसानंतर मी घरामध्ये असं वाटतंय की सण थोडासा मी एन्जॉय केल्यासारखा झाला. नाहीतर ते काय आपल्याला ते सोडूनच दिलेलं आहे, ते सण करणं किंवा काय इच्छा नाही आहे. पण काल पहिल्यांदा मला असं वाटलं की फॅमिलीमध्ये आपणही मिक्स झालं पाहिजे. असं एकटं एकटं राहणं किंवा सगळ्यांपासून बाजूला होऊन राहणं हे नाही होत. इच्छा असो अगर नसो, फॅमिलीला वेळ देणं हे महत्त्वाचं आहे. भारी वाटलं मला खरंच, माहेरी आले, छान वाटलं.